नमस्कार, कसे आहात सगळे? चला, कुठे कुठे पाऊस पडतोय? आमच्याकडे तर कालपासून पाऊस सुरू झालाय ना, काही दमच नाही. पूर्ण म्हणजे 24 तास होऊन गेले पाऊसच पडतोय. कसं झालंय वातावरण बघू शकताय. एकदम आता वाजले 4, पण संध्याकाळ झाल्यासारखं वाटतंय की नाही? बघ, पाणी कसं याच्यावर साठलंय, असं मोतीसारखं दिसतंय. तिला काय ओरडाय झालं? कुठला पक्षी आहे हा? पाणी येतं का? पाणी सुद्धा खाली बघू शकता किती झाले असं, म्हणजे भरले सगळं पाणी. एवढा पाऊस पडतोय म्हणजे कालपासून सुरू झालंय. वाव, वारा पण सुटलाय. आणि मग असल्या वातावरणात काय पाहिजे? चहा. बघू शकताय, चहा केलेला आहे आणि आज चहा डे पण आहे. मस्तपैकी थंड वातावरणात चहा. हे कसं आमचे कांदे बटाटे बाहेर असतात, असं आणून ठेवलंय आत गॅलरीत, मस्तपैकी असतं हवेला. हे लसूण आहे 2 किलो, कांदा इकडं भिजून आहे म्हणून ठेवली सायकल आणून. वा, हे आणि इथं बघू शकताय कुठे गेल्या चिमण्या, असल्या पावसात कशा बसल्या बघू शकताय. हे त्यांना पाऊस लागतोय का नाही? पूर्ण पक्षी ते ओले झाले. तो इथं बसला आहे, पण कुठे गेला पक्षी दिसत नाही. पूर्ण ओला झाला. असं आहे पावसाचं, खूप पाऊस पडत आहे. हो.